जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भीम, जय मल्हार, जय भारत. खरं तर जत नगर परिषदेची निवडणूक ही आमच्यासाठी निवडणूक नाही. खऱ्या अर्थानं जत शहरामध्ये वर्षानुवर्ष इथल्या लोकांची केलेली फसवणूक दूर करणारी ही निवडणूक आहे. अनेक वर्ष आपण पाहतोय की तसं जतला मागासलेलं जत म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व लोक समजत आहेत. हे पाप कुणाचं? जत तालुक्यामध्ये एवढे वर्ष राज्यकर्त्यांना MIDC आणता आली नाही, चांगले मोठे उद्योग आणता आले नाहीत. ड्रायपोर्ट सारखा उद्योग आणण्याची घोषणा अनेक जणांनी केली, त्याचा लाभ जतला होणार होता. शेवटचा 288 विधानसभेचा मतदारसंघ आहे म्हणून की काय, किंवा फक्त जत तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांना मतदानापुरतं वापरून घेऊन या ठिकाणी कायम जत तालुक्याला मागास ठेवायचं षडयंत्र कुणी रचलं, हा खऱ्या अर्थानं जत शहरातील सर्व लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आपल्याला माहिती असेल, विधानसभेला शिवसेनेची युती झाली. शिवसेनेनं या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय उदयजी सामंत साहेब असतील, आदरणीय गुलाबराव पाटील असतील, आदरणीय भरतजी गोगावले असतील, सर्वच शिवसेनेच्या मंत्र्यांनी आणि आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जत विधानसभेला या ठिकाणी प्रचार केला आणि या सध्या जे आमदार आहेत त्यांना प्रामाणिकपणे निवडून आणलं. परंतु त्याच शिवसेनेला पाण्यात बघण्याचं पाप या ठिकाणी सध्याचे आमदार करत आहेत. रवींद्र आरळी हे विधानसभेसाठी स्थानिक उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु त्यांना विधान परिषदेचं गाजर दाखवलं आणि त्यांना या ठिकाणी विधान परिषदेचं गाजर दाखवून लिंगायत समाजाची फसवणूक केलेल्याचा आरोप अनेक वेळा झाला. परंतु खऱ्या अर्थानं हा आरोप खरा की खोटा हा जत तालुक्यातील आणि शहरातील लिंगायत समाजानं विचार करण्याची गरज आहे. आमदारकीचं स्वप्न पाहणाऱ्या रवींद्र आरळी यांना तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला उभा करता.
आणि मग त्यांना उभा करायचं आणि कदाचित त्यांना पाडायचं षडयंत्र रचलंय की काय, अशी परिस्थिती जत शहरामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे जतचा आमदारकीचं स्वप्न पाहणाऱ्या आरळींना किंवा लिंगायत समाजाला न्याय मिळवून देण्याच्या नावाखाली या ठिकाणी फसवण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे, तुम्ही सांगा की आमदारकीच्या माणसाला तुम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनला कशासाठी उभा केलं? म्हणजे त्यांचं महत्व तुम्ही कमी केलं ना, म्हणजे आमच्या लिंगायत समाजाची फसवणूक तुम्ही केली ना. <clears throat> मी सुद्धा बसवेश्वराला मानणारा लिंगायत समाजाचा एक सेवक आहे. काय केलं तुम्ही लिंगायत समाजासाठी? एवढा मोठा लिंगायत समाज आज जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये आहे. किती लोकांना प्रतिनिधित्व दिलं, किती लोकांना न्याय दिला, बसवेश्वरांचं स्मारक इथं उभा केलं का, काय केलं? <clears throat> हे एकही काम न सांगण्यासारखं आहे. आणि म्हणून खास करून तुम्ही म्हणाल की एवढं आरळी साहेबांच्यावर आणि याच्यावर का बोलताय, मी लिंगायत समाजाचा कार्यकर्ता आहे. मी आवाहन करेन जत शहरातल्या लिंगायत समाजाला, या ठिकाणी आपली फसवणूक झालेली आहे. ही फसवणूक जर आपल्याला दूर करायची असेल तर त्याला एकच पर्याय आहे, ज्याला आपण विकासाचा प्राण आणि धनुष्यबाण म्हणतो, ते आदरणीय आपले नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी. तुम्ही अभ्यास करा ना, आदरणीय गोपीचंद पडळकर, मी त्यांना आदरणीय म्हणतो, ते माझे मित्र आहेत. त्यांना जो या ठिकाणी निधी दिला गेला तो कुणी दिला? एकनाथजी शिंदे. शहराची 78 कोटीची पाणी योजना, 5 कोटी रुपये नगरपालिकेची इमारत, MIDC actually शिवसेनेचं काम आहे, शिवसेनेनं घोषित केलं होतं, परंतु आमदार साहेब म्हणतात मी केलं, काय हरकत नाही, तुम्ही म्हणताय ना, पण दिलं कोणी? उदय सामंत शिवसेनेचे मंत्री आहेत. रोजगार हमीचं मॉडेल म्हणून जतची निवड केली, मंत्री कोणाचे आहेत? शिवसेनेचे आहेत. परिवहन कार्यालय आणि या ठिकाणी चांगल्या दर्जाचं आगार देण्याचं काम कोणी केलं? प्रताप सरनाईक कोणाचे आहेत? आणि मग तुम्ही भाजपचे आमदार आहात, परंतु भाजपच्या एकाही मंत्र्यानं एकही रुपया तुम्हाला निधी दिला नाही आणि तुम्ही शिवसेनेच्या बाबतीमध्ये दुजाभाव करता, शिवसेनेच्या लोकांना त्रास देता, शिवसेनेच्या लोकांना पाण्यात बघता, जतच्या लोकांना या ठिकाणी त्यांची फसवणूक करता. आणि म्हणून माझं जतकरांना आव्हान आहे की खऱ्या अर्थानं जर आपल्याला या ठिकाणी हे जत सर्वांगी सुंदर पाहायचं असेल, या महाराष्ट्राच्या नकाशावर या जतला 288 मतदारसंघाचा शेवटचा जो मतदारसंघ आहे, कर्नाटक पासून सुरुवात झाल्यानंतर कर्नाटकातल्या माणसाला, येणाऱ्या सुद्धा माणसाला वाटलं पाहिजे की मी नेमकं महाराष्ट्रात आहे का सिंगापूरमध्ये आहे, मी जतमध्ये आहे का कुठं आहे. खऱ्या अर्थानं जर याला या ठिकाणी विकासाचं विजन घेऊन पुढे जायचं असेल तर तो एकमेव पक्ष आहे, तो म्हणजे फक्त शिवसेना.
आम्ही सर्वसामान्य कुटुंबातला एक चेहरा दिलाय, ज्याचं लोकांशी रोज नातं येते, रोज लोकांशी ओळख आहे, रोज लोकांना उठल्यापासून झोपेपर्यंत लोकांच्या विकासाच्या मुद्द्यावर भांडणारा, सर्वसामान्य कामगार असू दे, बांधकाम कामगार असू दे, कुठलाही माणूस असू दे, सर्वसामान्य कुटुंबातला ज्याला कुठेही भेटायला जागा नाही असा माणूस आज आमच्या सलीमभाईच्या दारामध्ये येतो आणि तो या ठिकाणी निस्वार्थपणाने येतो आणि आमचे सलीमभाई निस्वार्थीपणाने या ठिकाणी त्याचं काम करतात. त्याची पोच पावती म्हणून तुम्ही आज खऱ्या अर्थानं एक मत सलीमभाईला देऊन तुमचं खऱ्या अर्थानं परतफेड करण्याची हीच ती संधी आहे. मी तुम्हाला शब्द देतो, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी सलीमभाईच्या नेतृत्वाखाली जे पॅनेल उभा आहे ते सलीमभाई आणि सर्व पॅनेलला तुम्ही या ठिकाणी ताकदीनं निवडून द्या. मी जिल्हा प्रमुख या नात्यानं तुम्हाला शब्द देतो. राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब उद्या येत आहेत, ते तर तुम्हाला सांगतीलच, पण या जतचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून, नगर विकास खात्याच्या माध्यमातून, कारण तुम्ही कुणाला निवडून देणार मागताय? भाजप म्हणते आम्हाला सत्ता द्या, काँग्रेस म्हणते आम्हाला सत्ता द्या, काँग्रेसचं तर काय तर राहिलंच नाही. त्यामुळं जो पक्ष ऑलरेडी विरोधात आहे त्याला सत्ता देऊन काय उपयोग आहे का? विकास होणार आहे का? नाही होणार. आणि एकीकडं तुतारीवाल्यांनी तुतारी सोडून या ठिकाणी बंद पडलेलं घड्याळ हातात घेतले, त्यामुळे 10 वाजून 10 मिनिटं कायमची झालेली आहेत. त्यामुळे त्या घड्याळाकडे पाहू नका. थेट नगर विकास खातं ज्याच्याकडे आहे त्या थेट नगर विकास खात्याच्या उमेदवाराला म्हणजे आमच्या सलीमभाई गवंडी आणि त्यांच्याबरोबर उभा असणाऱ्या 15 नगरसेवकांना तुम्ही उच्चांकी मताने निवडून द्या. या जतचा कायापालट येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही नाही केला तर पुढच्या वेळेला जतकरांना मत मागायला येणार नाही, एवढं मात्र 100% शपथ घेऊन तुम्हाला सांगतो आणि जतकरांना आवाहन करतो की उद्याची सभा ही विजयाची सभा असेल, या हिशोबानं सगळ्यांनी ताकदीनं उद्याच्या सभेला उपस्थित राहावं असं आवाहन करतो. आणि परत एकदा आमच्या सलीमभाई गवंडे आणि सर्व उमेदवारांना धनुष्यबाणाच्या पुढचं मत देऊन विजय करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक प्रश्न विचारू काय?
बोला ना.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याच्या अगोदर विचारतो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, त्यामुळं मीच पैसे देणार. मग त्यावरती पालकमंत्री म्हणले तिजोरीची चावी जरी तुमच्याकडे असले तर तिजोरीचा मालक भाजपचा आहे, असं ते त्याला उत्तर दिलेत. त्यावर तुमचं शिवसेनेचं म्हणणं काय?
माझं मत आहे की तिजोरीची चावी कुणाकडे आहे आणि तिजोरीचा मालक कोण आहे याच्यापेक्षा खऱ्या अर्थानं दातृत्व शक्ती कुणाकडे आहे. आजपर्यंत अजितदादा प्रत्येक मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री आहेत.
त्यामुळं मग का जतचा सर्वांगीण विकास झाला नाही? याच्यापूर्वी सुरेश खाडे या ठिकाणी आमदार होऊन गेले, आता गोपीचंदजी पडळकर आमदार आहेत. इलेक्शनला बरोबर परवा दिवशी वर्षपूर्ती झाली. या वर्षपूर्तीमध्ये भारतीय जनता पार्टीनं किती निधी त्यांच्या खात्यातनं दिला? शिवसेनेच्या नगर विकास खात्यानं दिला, उद्योग खात्यानं दिला, परिवहन खात्यानं दिला, रोजगार हमी खात्यानं दिला, मग तुमच्या खात्यानं का दिला नाही? त्यामुळे तुम्ही दोन्हीचं कंपॅरिझन करा ना. शिवसेनेचा नेता एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, जगाला माहिती आहे. ज्या वेळेला तो ह्याचा पुलवामाचा हल्ला झाला, त्यामध्ये जो घोडस्वार मयत झाला, त्या घोडस्वारला मुस्लिम समाजाचा घोडस्वार होता, पण तो या देशातल्या 26 जणांचे प्राण वाचवण्यासाठी शहीद झाला. त्याला जम्मूमध्ये घर बांधून देणार हाच एकनाथ शिंदे आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कोणी केलं का मला सांगा? ज्या गायीला आपण आई मानतो त्या गायीला गोमातेचा दर्जा कोणी दिला? तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. आणि म्हणून लाडकी बहीण योजना कोणी सुरू केली? आजही लाडक्या बहिणीची पाठ थापटणारा आणि त्यांच्या खात्यावर महिन्याच्या महिन्याला भावाची बिदागी देणारा जर उपमुख्यमंत्री आणि नेता कोण असेल तर तो आदरणीय एकनाथजी शिंदे आहे. आणि त्यामुळं मी तुम्हाला आश्वस्त करतो की जिथं एकनाथ शिंदे तिथं मात्र किंतु परंतुला जागा नाही. गेलं की विकास कामावर सही, ही त्यांच्या कामाची ओळख आहे. आणि म्हणून जतचा विकास करायचा असेल तर एकच पर्याय, एकनाथ शिंदे आणि धनुष्यबाण. सत्तेमध्ये आम्ही आहोत महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये. ही स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. ही स्थानिक विकासावर लढली जाणारी निवडणूक आहे. कदाचित सर्व पक्ष आपलं नशीब आजमावत आहेत. मला खात्री आहे की या प्रभागामधले चार मधले लोक ही हुशार आहेत. आमचे उमेदवार आदरणीय प्रमोदजी सावंत त्या ठिकाणी उभा आहेत आणि प्रीती गायकवाड म्हणून आमच्या महिला उमेदवार त्या ठिकाणी उभा आहेत. मी आजपर्यंत घेतलेली माहिती अशी आहे की आमचे उमेदवार ताकदीनं पुढे आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनता ही ह्या ठिकाणी सत्तेत जरी आम्ही चौघं असलो तरी त्या सत्तेतला चौघातला दिलदार नेता कोण याचं आत्मसात विचार करून आमच्या शिवसेनेला ताकदीनं निवडून देते याची मला खात्री आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.